अहिल्यानगरमधील केडगाव बायपास येथे तरुणावर चॉपरनं हल्ला करण्यात आला असून या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगरमधील केडगाव बायपास येथील अण्णाचा ढाबा या ठिकाणी मित्राच्या वाढदिवसानिमित्त जेवणासाठी गेलेल्या तरुणावर किरकोळ वादातून चॉपरनं हल्ला करत जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. जयेश देवकर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, 10 जुलै रोजी तो आणि त्याचे मित्र ओम पोटे, अभिषेक देशमुख, सुशांत विधाते, विशाल गोसावी हे ओम पोटे याच्या वाढदिवसानिमित्त जेवणासाठी अण्णाचा ढाबा येथे गेले होते. जेवण करत असताना गप्पा मारत असताना हशा सुरू होता. मात्र शेजारच्या टेबलवर बसलेल्या तिघांना आपली चेष्टा चालू असल्याचा गैरसमज झाला. या वादावर समजावून सांगितल्यावरही जेवणानंतर हॉटेल बाहेर त्या तिघांनी पाठलाग करत जयेश याच्यावर हल्ला चढवला. यातील एकानं चॉपरसारख्या हत्यारानं त्याच्या छातीवर वार केला तर अन्य दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी जयेशनं आरडाओरडा केल्यावर त्याचे मित्र मदतीला धावले. यावेळी हल्लेखोरांनी सर्वांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि पळ काढला. चौकशीत मारहाण करणाऱ्यांची नावं सागर कोंढुळे, श्रवण काळे आणि निलेश पंडुळकर अशी असल्याचं समोर आलं असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.